अमरावती शहर गुन्हे शाखेने गुन्हा होण्याआधीच कारवाई करत एका तरुणाला चाकूसह ताब्यात घेतले आहे. सार्वजनिक ठिकाणी गुन्हा करण्याच्या उद्देशाने तो उभा असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीवरून माननीय पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ कारवाई करत समाधान नगर परिसरातून नीरज प्रवीण नेवारे व एकोणीस याला ताब्यात घेतले. झडती दरम्यान त्याच्याकडून एक लोखंडी चाकू आणि एक चायना चाकू असा एकूण दोन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात आर्म ॲक्ट कलम चार, पंचवीस तसेच मपोका एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त राकेश ओला, उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे तसेच उपायुक्त गुन्हे शाखा रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन सोनुले यांच्यासह दीपक सुंदरकर, जहीद शेख, सचिन बहाडे, अतुल संबे, सूरज चव्हाण, राजिक रायलीवाले आणि निखिल गेडाम यांनी सहभाग घेतला. अशीच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.